थांबा, थांबा, थांबा. काऊन घाई कराल तुम्ही? आजच्या या मंगलमय प्रसंगी श्रद्धावान बौद्ध उपासक आयुष्यमान भास्कर सांडूजी राऊत आणि त्यांचा संपूर्ण परिवार 4 ते 5 दिवसा अगोदर बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी येऊन भंतेजींना रीतसर निमंत्रित करून आपल्या निवासस्थानी या ठिकाणी भोजनासाठी बोलावलेलं आहे. आजच्या या मंगलमय प्रसंगी भंतेजीसोबत या ठिकाणी जपानवरून आलेले जापनीज धम्मगुरू कोटा नोगुची सान या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी उपस्थित. आज राऊत परिवाराकडून भोजनदान करण्यात आलेलं आहे. तेव्हा या भोजनदानाचं दानानुमोदनपर या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी राऊत परिवाराकडून प्रथमतः महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन केल्या जाईल. आयुष्यमान भास्कर सांडूजी राऊत आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका सत्यभामा भास्कर राऊत या दोघांना या ठिकाणी सूचना आहे की आपण स्टेजवरती येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी अगरबत्ती, मेणबत्ती प्रज्वलित करून पुष्प अर्पण करायचे आहे. बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करायचा आहे. मी राऊत साहेबांना आणि राऊत ताईंना या ठिकाणी सूचना आहे की आपण समोर यावं. Buddhaṃ namāmi, buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. त्यानंतर या ठिकाणी बौद्ध उपासिका मंदाबाई संजय, साजन संजय साळवे हे दोघं जण या ठिकाणी पुष्प, धूप, दीपाने पूजन करतील.
करा वंदन. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. नंतर आयुष्यमान विकास भास्करराव राऊत आणि मनीषा विकास राऊत हे दोघंजण या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करतील. करा. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. पद्धतीने या ठिकाणी राऊत परिवाराच्या वतीने या ठिकाणी पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन झालेलं आहे. विधिवत कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्वांनी हात जोडावं. त्या अगोदर उपस्थितांना महत्त्वाच्या दोन सूचना आहेत. सूचनेकडे सर्वांनी बारकाईने लक्ष द्यायचं आहे. पहिली सूचना अशी आहे की ज्यांच्याकडे कोणाकडे आपला मोबाईल असेल त्यांनी फक्त 20 मिनिटासाठी आपला मोबाईल सायलेंटमध्ये करून ठेवायचा आहे. आपल्या वैयक्तिक मोबाईलमुळे या कार्यक्रमामध्ये अडथळा होणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतं, कार्यक्रम चालू असते, वंदना प्रवचन चालू असते आणि मधातच कोणाच्या तरी मोबाईलची मोठ्याने बेल वाजते आणि सर्व लोकांचं लक्ष त्या मोबाईलच्या बेलकडे जाते. आणि म्हणून आपल्या वैयक्तिक मोबाईलमुळे या कार्यक्रमामध्ये अडथळा होणार नाही याची पूर्वसूचना देऊन सुद्धा जर एखाद्याच्या मोबाईलची यदाकदाचित जर बेल वाजलीच तर तो मोबाईल या ठिकाणी जप्त केला जाईल आणि 500 रुपये दंड राहील. 500 रुपये दंड भरण्याची वेळ आणि मोबाईल जप्तीची वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून आपापल्या मोबाईलची खबरदारी आपण घ्यायची आहे. दुसरी सूचना अशी आहे की हा कार्यक्रम समाप्त होईपर्यंत कुणीही आपसामध्ये बोलायचं नाही. सर्वांनी हात जोडावा, असे छातीशी हात जोडायचे. काही काही लोक हात जोडतात, असं खाली मांडीवरच सोडून देतात, जसं काय हातामध्ये जीव नाही राहिला, जसं काय हात गळून गेले, जसं काय. आणि छातीशी हात जोडायचे आणि शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं. Arahaṃ sammāsambuddho bhagavā, buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Okāsa vandāmi dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante.
Dutiyampi tatiyampi okāsa vandāmi bhante dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi ahaṃ bhante tisaraṇe pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. सर्वांनी तीन वेळ वंदन करावं. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.